गेल्या बावीस वर्षांपासून ग्रामीण आणि शहरी भागातील विद्यार्थ्यांना शासकीय नोकरी मिळवून देण्यामध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावणाऱ्या आणि छत्तीस क्लास वन, एकशे तीस क्लास टू, तीनशे बारा क्लास थ्री आणि तेराशे अठ्ठ्याहत्तर क्लास फोर ऑफिसर तयार करणाऱ्या सांगलीतील तेज अकॅडमीच्या वतीनं आज विश्रामबागमधील रोटरी क्लब हॉलमध्ये या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचा खासदार विशाल पाटील यांच्या हस्ते जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी ठाणे जिल्हा कार्यकारी अभियंता विनोद मुंजाप्पा, मुंबई शहर पोलीस इन्स्पेक्टर सलीम नदाफ, लेखापरीक्षक श्रेणी एकचे उमेश गुरव, श्रेणी एकच्या स्वाती मॅडम, श्रेणी दोनच्या अर्चना जुगदार, सांगली पोलीस दलातील बावीस ते तेवीस पोलीस कर्मचारी तसंच तेज अकॅडमीचे प्रमुख रणजितसिंह चव्हाण, मेघा चव्हाण यांच्यासह अनेक मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
या सिद्धू शिवाजी मलमे हा हार आणि स्मृतिचिन्ह देऊन सन्मान होतोय. म्हणजे जावेद खान मुजावर, माजी सैनिक, मुजावर माजी सैनिक कडून रायगड पोलीस. त्यानंतर एन सी पी हवालदार पोलीस ठाण्यामध्ये नियुक्ती. त्यानंतर वैष्णवी नायकू मोरे, भिलवडी, मुंबई शहर पोलीस. नायकू मोरे, भिलवडी आहे, मुंबई शहर पोलीस कॉन्स्टेबल. त्यानंतर उमेश बाळासाहेब वासुदेव विभूते, सांगली, भूमी अभिलेख विभाग सांगली अधिकारी. विभूते या. त्यानंतर यायचं आहे उमेश विश्वनाथ गुरव परमाळे, लेखा परीक्षक श्रेणी. त्यानंतर यायचं आहे दीपक बाबासो महामणे, इचलकरंजी, पुणे जिल्हा ग्राहक तक्रार निवारण मंच पुणे, लिपिकपदी निवड झाल्याबद्दल. किती जोरदार टाळ्या करा, त्यांना अभिमान वाटावा असं. त्यानंतर सौ अर्चना. नंतर यायचं आहे सौ स्वाती जाधव, जयसिंगपूर, लेखा परीक्षक श्रेणी माधव दादाजी माधव जाधव आले. त्यानंतर या अमित इंगवले, कारंजवाडी, पंचायत समिती तालुका. त्यानंतर यायचं आहे गणेश सत्यवान कदम, सांगलीवाडी, पोलीस हवालदार, सांगली पुणे आहे अधिकारी म्हणून गणेश सत्यवान कदम. त्यानंतर यायचं आहे आता सरळ उभे राहा सगळे, एकच ब्लॉक घ्या. फोटोग्राफर मोबाईल चव्हाण सरकारच्या समेत सत्कार मूर्तीचं स्वागत, अभिनंदन. हा समोर खाली उभे राहिले तरी चाललं असतं.
स्मृतिचिन्ह धरा असेल समोरच्या.
हा समोर एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
चला सगळ्या. सोमेश काटकर आपण या, हा सन्मान होतोय. कुठे राहिले का? हा सन्मान होतोय. त्यांच्या हस्ते हा सत्कार होतोय. पुष्पहार आणि स्मृतिचिन्ह घेऊन हा विभागामध्ये, न्यायिक विभागामध्ये या अकॅडमीचं मार्गदर्शन, अकॅडमीचे गुरु गुरुमंत्र.
आलेले सर्व विद्यार्थी, त्यांचे पालक, या संस्थेत अत्यंत मन लावून काम करणारे सर्व शिक्षक, पत्रकार, बंधू भगिनी मित्र, चव्हाण सरांनी हा जो तेज अकॅडमीचा प्रयोग केला तो फक्त एक व्यवसाय म्हणून केला नसून आपण समाजाची काहीतरी देणं लागतो आणि सामाजिक बांधिलकीचं काम हे आपल्या सर्वांवर आहे हे मनापुढे ठेवून केलं. आता एकवीस वर्ष, जवळजवळ बावीस वर्षात पदार्पण या अकॅडमीचं होत असताना शहरी भागात, ग्रामीण भागातली मुलं ज्यांना शिक्षणाचे साधन कदाचित उपलब्ध होत नाही, कधी कधी त्या गच्च भरलेल्या वर्गातून आपल्याला पाहिजे तो विषय समजत नाही, त्यामुळे आपण तो पुढे मांडू शकत नाही. अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी अत्यल्प दरात, काही ठिकाणी मोफत ही अकॅडमी त्या ठिकाणी चालते. कित्येक यशस्वी विद्यार्थी ह्या अकॅडमीच्या माध्यमातून कदाचित एकवीस वर्ष उद्योग म्हणून हा व्यवसाय केला असता तर चव्हाण सरकाराची सांगली, पुणा, मुंबईत खूप मोठी प्रॉपर्टी दिसते आणि जाईल तिथं मोठे मोठे क्लासेस आहेत. क्लासेसचे मालक जाईल तर रस्त्यावर बोर्ड दाखवतात, ते बघा माझी इमारत, ती माझी प्रॉपर्टी आहे, ती बघा माझी इमारत. पण चव्हाण सरांनी ते केलं नाही. त्यांनी आपल्या सामाजिक बांधिलकी जपत हा तेज अकॅडमीचा प्रयोग चालू ठेवला, यश मिळवलं. आणि कदाचित आता रस्त्यावर जात असताना त्यांना इस्टेटीकडे आणि प्रॉपर्टीकडे बोर्ड दाखवता येत नसेल, पण सांगली, मुंबई तसेच दिल्लीत सुद्धा फिरत असताना प्रत्येक ठिकाणी बोर्ड दाखवत असताना ही बघ मोठी इमारत, ह्या इमारतीचा जो प्रमुख आहे त्या वरच्या खुर्चीवर जो बसतो तो ह्या अकॅडमीचा स्टुडंट. अशी व्यक्ती घडवली जी व्यक्ती आज समाजासाठी काम करते वेगवेगळ्या खात्यात. पोलीस सेवेत तर त्यांचा हातखंडाचा जवळजवळ सहाशेच्या वर विद्यार्थी या ठिकाणी पोलीस भरतीवर झाले. प्रत्येक क्षेत्रात त्यांच्या माध्यमातून ह्या ठिकाणी विद्यार्थी यश संपादन करून उच्च पदस्थ ठिकाणी त्या ठिकाणी पोहोचले. आम्ही काही वर्षापूर्वी त्यांच्याशी आग्रह करून विक्रम दादांच्या माध्यमातून त्यांना काँग्रेस पक्षाचा प्रचार करावा म्हणून सांगितलं. मागच्या निवडणुकीत विक्रम दादांना प्रचंड यश मिळालं. ते यशामागे निश्चितच गावोगावी जाऊन प्रचार करणाऱ्या रणजित चव्हाण सरकारांचा खूप मोठा सिंहाचा वाटा होता. नाकारला परिस्थितीत मी अपक्ष उमेदवार असताना सुद्धा माझ्यासाठी गावोगावी भेट, गावोगावी तुम्हाला मी सांगतो मोठ्या प्रमाणात मोठ्या संख्येने जातात. प्रत्येक गावात हजारोच्या संख्येने लोक उपस्थित असायची. चव्हाण सरकार त्या सगळ्या हजारोच्या संख्येपुढे भाषण करायचे, आपले मुद्दे अगदी ठामपणे सांगायचे आणि त्याच्यामुळे ह्या निवडणुकीत लोकांचं जे आपल्याला मत परिवर्तन करायचं होतं, लोकांपर्यंत आपला जो मुद्दा सांगायचा होता तो प्रभावीपणे सांगण्यात आपल्याला करोनाच्या काळात त्यांनी काम केलं. दुष्काळ तर स्वतःची वीज सुद्धा त्यांनी शासनाला उपलब्ध करून देऊन त्या ठिकाणी दुष्काळी परिस्थितीत लोकांना पाणी पाजायचं काम चव्हाण सरकार. असा एक होतकरू माणूस, आपल्याला समाजाचं काहीतरी देणं आहे जाणीव असणारा माणूस, ह्याला या ठिकाणी आपण शुभेच्छा देण्यासाठी एकत्र आलेलो. काही कारणाने मला कवठे महांकाळा नांदेडला जायचं असल्यामुळे मी जरा लवकर आलो तर तुमच्या सगळ्यांनी क्षमा मागतो. पण हा कार्यक्रम मोठा झाला पाहिजे. तुम्ही सगळ्यांनी यश संपादन केलं, तुमच्या सर्वांचा सत्कार झाला पाहिजे. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना सर्वात प्रथम मी शुभेच्छा देतो.
तुला सांगतेच.
रणजित सिंह सरकारांना, त्यांच्या सर्व सरकारांना मी शुभेच्छा.
सरांच्या अकॅडमीमध्ये आलो. अकॅडमीमध्ये आलो, मी ग्रामीण भागात आल्यामुळे मला एवढा अनुभव नव्हता. सरांच्याकडे आलो, सरांची पहिलीच भेट झाली आणि ह्या ड्रेसवरतीच भेट भेट झाली मला असं वाटते. पूर्ण मी फिरलो होतो आणि सरांना विचारलं मी, सर मला अकॅडमी जॉईन करायचे, मला भरती व्हायची. सरांचा पहिला शब्द आला की तू भरती झालास, तू पहिला ऍडमिशन कर, तू भरती झालास. मला पहिलं समजलं नाही सर असं का म्हणतात. परत परत मी हळूहळू सरांचं जसं लेक्चर अटेंड करायला लागलो त्यावेळी मला हळूहळू समजायला लागलं. सरांनी इतका माझ्या अंगामध्ये कॉन्फिडन्स भरला, इतका कॉन्फिडन्स भरला. मी दोन हजार दहा साली पहिल्या भरतीमध्ये पहिल्या झटक्यातच सिलेक्ट झालो सांगली पोलीस दलात. मी चक्क फक्त सरांच्या आत्मविश्वास दिल्यामुळं ते ते अकॅडमीत मला फक्त एकच मिळालं, आत्मविश्वास. सरांनी मला भरपूर कॉन्फिडन्स दिला, त्यामुळे सर्व हे शक्य झालं.
नमस्कार. आमचे आदरणीय चव्हाण सर आणि उपस्थित अ, सर्व व्यासपीठ, सर्व विद्यार्थी, पालक, बंधू भगिनी, अ, मी सरांच्याकडं दोन हजार पाचच्या एम पी एस सीमध्ये क्लास वन म्हणून सिलेक्शन झालं माझं. जलसंपदा विभागात मी आता कार्यकारी अभियंता म्हणून काम करतो. सरांची ती पहिलीच बॅच होती. खूप मार्गदर्शन अ, वेगळ्या पद्धतीचे आमची एक्झाम असल्यामुळं अ, पूर्ण आमची तयारी करून घेण्यासाठी खूप खूप मेहनत घेतली. अ, आठ ते दहा विद्यार्थी आम्ही पहिल्या बॅचला होतो फक्त. पण अ, सरांनी जे स्वप्न दाखवलं होतं आम्हाला, स्वप्न बघायचं, शासनाच्या गाडीतून फिरायचं, फिरायला लागलोय असं तुम्ही स्वप्न बघा म्हणायचे. त्यामुळे आमचे आम्ही कधीही आमचे आत्मविश्वास कमी झाला नाही. अ, अभ्यास आमचा जवळ पंधरा ते सोळा तास आम्ही अभ्यास करायचो. त्यामुळं सरांच्या त्यावेळेस खूप योगदान आहे. पॉझिटिव्ह कसं पॉझिटिव्ह कसं हे बघायचं, पॉझिटिव्ह गोष्टी कशा आत्मसात करायच्या, हे सरांच्याकडे आम्ही शिकलो. त्यामुळे आता सुद्धा आम्हाला अ, काम करताना ते पॉझिटिव्ह त्यांचं जे शिकवलेलं होतं ते आतापर्यंत आम्हाला ते उपयोग होतो. अ, एवढंच बोलून मी आता मला इथून बोलवलं त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. अ, धन्यवाद.
धन्यवाद.
आभार व्यक्त करतो. आता मेन मुद्द्यावर येतो. मी तेज अकॅडमीचा मी विद्यार्थी आहे. नऊ महिने झालं मी इथं शिकतोय. त्याच्यामध्ये फक्त तीन महिन्यामध्ये आमच्याकडून प्राध्यापक रणजितसिंग चव्हाण सरकार व मॅडम मेघा चव्हाण सरकार यांनी आमची या पद्धतीने तयारी करून घेतली. पहिल्या दिवसापासूनच त्यांनी सहा सहा तास बसायची सवय लागली. आठ दिवसानंतर त्यांनी बारा तासवरती आम्हाला आणलं. आणि सरळ सेवा काय, त्यांनी आम्हाला एम पी एस सीचा सिलेबस चालू करून एम पी एस सीचा पूर्ण सिलेबस आमच्याकडून कव्हर करून घेतला. त्यामुळे मी त्यांचा प्रथम आभार व्यक्त करतो.
आपण तेज अकॅडमीच्या या सत्कार समारंभासाठी एकत्रित आलेला आहात. पन्नास एक्कावन्न अधिकाऱ्यांचा सत्कार इथं झाला, याचा अभिमान तेज अकॅडमीला आहे. गेली बावीस वर्ष अव्याहतपणे कायमस्वरूपी ग्रामीण भागातल्या लोकांना, ग्रामीण भागातल्या मुलांना या स्पर्धेच्या प्रवाहात आणण्याचं प्रामाणिकपणे काम तेज अकॅडमीचे सर्व स्टाफ करतायत. गेल्या बावीस वर्षामध्ये आज आपणाला एक झलक दिसली की class one, class two, class three, class four अशा अठराशे शहात्तर विद्यार्थ्यांना पश्चिम महाराष्ट्रातले एकतीस तालुक्यात फिरून जाऊन शिबिरं घेऊन आज आपण गव्हर्नमेंटमध्ये चांगल्या पदावर काम करण्याच्या संधीसाठी आपण प्रयत्न केलेले आहेत. गेल्या बावीस वर्षामध्ये छत्तीस क्लास वन ऑफिसर, एकशे तीस क्लास टू ऑफिसर, तीनशे बारा क्लास थ्री ऑफिसर आणि तेराशे अठ्ठ्याहत्तर क्लास फोरचे ऑफिसर क्लास फोरच्या ठिकाणी आपण सिलेक्ट केलेले आहेत. याचा आम्हाला आणि आमच्या जीवनामध्ये आनंद मिळण्यासाठी अत्यंत उपयोग होतोय. ज्या ज्या ऑफिसला जातोय त्या त्या ऑफिसला सर्व ठिकाणी आपले अधिकारी भेटतायत आम्हाला. या सांगलीचे अपक्ष खासदार, लोकप्रिय खासदार विशालदादांनी येऊन वेळ दिला आणि आमच्या अकॅडमीचं भरभरून कौतुक केलं. सत्य जनतेसमोर आणण्याचं प्रामाणिकपणे आम्ही जे काम करतोय त्याबद्दल सांगलीचे लोकप्रिय खासदार विशालदादा पाटील यांनी या संस्थेचा गौरव केला, त्यामुळं मी त्यांचाही आभारी आहे आणि तुमच्या सर्वांचा आभारी आहे. धन्यवाद.